बातमी समोर मराठा आरक्षणावरून भाजपा आमदार दरेकर आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यात आता सुरू आहे जरांगेंचा भंपकपणा आहे अशी टीका भाजपचे आमदार प्रवीण दरेकरांनी केलेली होती तर निवडणुकीपुरतं योजनांचं नाटक करता तुमचाच सा भंपकपणा सुरू आहे असं प्रत्युत्तर जरांगेंनी दरेकर यांना दिलेलं आहे तसंच सा दरेकरांनी मराठा समाजाचा अपमान केला आता गर्दी काय असते ते तुम्हाला मुंबईत दाखवू असा इशाराच जरांगेंनी दिला आहे तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय ते द्यायचं आहे कारण जरांगेंवर प्रेम केलं पाठबळ दिलं पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय ते आपल्याला उतरावं लागेल तुम्ही जर माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या डोळ्यात आलेल्या पाण्याला भंपकपणा म्हणणार असलात तर तुमचं भी ते का भंपकपणा नाहीये का नाटक नाही आहे ते लोकांना फसवायचं हे सगळं देवेंद्र फडणवीस घडवून आणते देवेंद्र फडणवीसांशिवाय एकाची भाजपमधल्या टप्पर नाही अजित पवार गटाची नाही आणि शिंदेसाहेबाच्या गटाची टप्पर नाही बोलायची आता आम्ही घोषणा एकोणतीसला केल्यावर तुम्हाला कळन मुंबईत काय हो कशा मराठीची गर्दी असते त्या टायमाला मात्र चचमा लावून या बिगर चचम्याचं येऊ नका तर प्रसाद लाड यांचा जरांगींना विनंती माझा सल्ला आहे राजीनामा द्यायला तयार तुम्हाला निवडून आणू असंही प्रसाद लाड यांनी म्हटलंय जरांगींना विधानमंडळामध्ये यायचं असेल तर राजीनामा देतो असं यावेळेस प्रसाद लाड यांनी म्हटलंय सभागृहात या सभागृहात चर्चा करा नाही तर मला चर्चेला बोलवा म्हणून पुन्हा तुम्हाला एकदा आवाहन करतो भाऊ माझी विनंती तुम्ही मान्य करा एकदा तरी मला चर्चेला बोलवा आणि नाहीतर राजकारणात देण्याचा निर्णय घ्या मी आणि प्रवीण दरेकर राजीनामा देतो आपण आपले सहकारी सभागृहात या आणि निश्चितपणे आपला मुद्दा ठामपणे सभागृहात मांडा आम्ही तुम्हाला मैदानात साथ द्यायला तयार आहोत